नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवर. एक खूप महत्त्वपूर्ण बातमी आलेली आहे, पेसा भरतीबाबत ही बातमी आलेली आहे. तुम्हाला माहिती आहे की जिल्हा परिषद आणि इतरही काही परीक्षा पेसा क्षेत्र वगळून आयोजित करण्यात आलेल्या आहे. पेसा क्षेत्रामध्ये परीक्षा कंडक्ट करण्यात आलेल्या नाही किंवा ज्या विद्यार्थ्यांनी पेसा क्षेत्रामध्ये फॉर्म भरलेले आहेत त्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा आतापर्यंत आयोजित करण्यात आलेल्या नाहीत, परंतु नॉन पेसा क्षेत्रातील परीक्षा आयोजित करण्यात आलेल्या आहेत, कारण पेसा क्षेत्रातील भरतीबाबत कोर्टामध्ये केस पेंडिंग आहे. कोर्टामध्ये केस पेंडिंग असल्याकारणाने राज्य शासनाने ही घोषणा केलेली होती की जोपर्यंत कोर्टाचा निकाल येत नाही तोपर्यंत पेसा क्षेत्रातील भरती थांबवण्यात येईल, परंतु कोर्टाचा निकाल काही लवकर लागून राहिलेला नाही. तर या कारणाने विद्यार्थी हताश होते, विद्यार्थी निराश होते आणि शासनावर टीका करत होते. तर याच बाबतीत एक महत्त्वपूर्ण बातमी आलेली आहे, ती बातमी आपण आधी पाहून घेऊया. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, ही आजची आपली बातमी आहे. पेसा वादामुळे रखडलेल्या जिल्हा परिषदेच्या भरतीचा मार्ग मोकळा झालेला आहे. राज्य शासनाकडून 5 संवर्गाच्या भरती प्रक्रियेला मंजुरी देण्यात आलेली आहे आणि आता लवकरच तुमच्या परीक्षा होणार आहेत. ज्या विद्यार्थ्यांनी पेसा क्षेत्रामधील रिक्त पदांकरिता फॉर्म भरलेला होता त्या क्षेत्रांच्या परीक्षा आता होणार आहे. त्या जिल्हा परिषदांच्या सुद्धा परीक्षा लवकरात लवकर होणार आहे, कारण आता राज्य शासनाने भरती प्रक्रियेला मंजुरी दिलेली आहे. या आधी सुद्धा आपण एक बातमी बघितलेली आहे. त्या बातमीनुसार पेसा क्षेत्रातील भरतीवर कोर्टाने कुठल्याही प्रकारे निर्बंध लादलेले नव्हते. राज्य शासनाने स्वतःहून भरती थांबवलेली होती, कोर्टाकडून अशा प्रकारचे कुठलेही आदेश देण्यात आलेले नव्हते. तर यानंतर विद्यार्थ्यांनी शासनावर टीका केली आणि यानंतर आता शासनाने हा निर्णय घेतलेला आहे की पेसा क्षेत्राची भरती लवकरात लवकर कंडक्ट करण्यात येईल आणि जिल्हा परिषदेच्या ज्या परीक्षा आतापर्यंत कंडक्ट करण्यात आलेल्या नाही, उदाहरणार्थ बघा पेसा क्षेत्रातील आरोग्यसेवक, pesa क्षेत्रातील gramsevak आणि इतरही 5 संवर्गातील परीक्षा. हे बघा इथे लिहून आहे 5 संवर्गातील परीक्षा. ते 5 संवर्ग मी तुम्हाला सांगून देतो बघा. आरोग्यसेवक आणि सेविका, पशुधन पर्यवेक्षक, कंत्राटी gramsevak व पर्यवेक्षिका या 5 संवर्गांची भरती प्रक्रिया थांबलेली होती. मात्र आता राज्य शासनाने या 5ही संवर्गातील भरती प्रक्रिया आता सुरू केलेली आहे. ओके, IBPS मार्फत जिल्हा परिषदेची परीक्षा आयोजित होऊन राहिलेली आहे. तर ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहेत त्यांनी आता आपल्या अभ्यासाला सुरुवात करायला पाहिजे. ओके, आता कधीपर्यंत तुमची परीक्षा होऊ शकते हे सुद्धा मी तुम्हाला सांगून देतो बघा.
ऑगस्ट महिन्यापर्यंत, ऑगस्टच्या बघा एंडपर्यंत, ओके, ऑगस्ट महिन्याच्या शेवटपर्यंत तुमच्या सर्वच्या सर्व परीक्षा कंडक्ट केल्या जाऊ शकतात. कारण फॉर्म तुम्ही भरलेलेच आहेत, फक्त हॉल तिकीट द्यायचे आहे. बघा, हॉल तिकीट द्यायचे आहे, टाईमटेबल द्यायचे आहे. टाईमटेबल आधी देतील ते, त्यानंतर तुमचे हॉल तिकीटसुद्धा येऊन जातील. टाईमटेबल प्रसिद्ध करून ज्याप्रमाणे नॉन पेसा क्षेत्रातील परीक्षा कंडक्ट करण्यात आलेल्या आहेत, त्याचप्रकारे आता पेसा क्षेत्रातील परीक्षासुद्धा कंडक्ट करण्यात येतील. ओके, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण बातमी होती म्हणून ही बातमी मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. आपलं टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओज आपल्या यूट्यूब चॅनलवर वेळोवेळी प्रसिद्ध होत असतात, म्हणून तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून टाका. आता आपण भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अभ्यास करत राहा. या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून टाका. धन्यवाद.